भारतीय क्रिकेटपटू अमित मिश्राची सर्व प्रकारच्या क्रिकेट फॉर्मॅटमधून निवृत्ती. 7 दिवसात तिसऱ्या क्रिकेटपटूने घेतली निवृत्ती. भारतीय क्रिकेटपटू अमित मिश्रा यांनी सर्व प्रकारच्या क्रिकेट फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत अमित मिश्राने निवृत्तीची घोषणा केलेली आहे. अमित मिश्राने भारतासाठी 22 कसोटी, 36 एकदिवसीय आणि 10 T20 सामने खेळले आहेत. अमित मिश्राने कसोटी 76, एकदिवसीय सामन्यात 64, T20मध्ये 16 विकेट्स घेतले आहेत. आज 25 वर्षानंतर मी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करतो आहे. हा खेळ माझं पहिलं प्रेम, माझं शिक्षक, माझ्या आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. हा प्रवास असंख्य भावनांनी भरलेला आहे. मी BCCI, Haryana cricket association, माझे प्रशिक्षक, सहाय्यक कर्मचारी, सहकारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चाहत्यांचा मनापासून आभारी आहे, ज्यांच्या विश्वासाने आणि पाठिंब्याने मला प्रत्येक पावलावर बळ दिलं आहे. सुरुवातीच्या दिवसांच्या संघर्ष आणि त्यागांपासून ते मैदानावरील अविस्मरणीय क्षणापर्यंत प्रत्येक अध्याय हा एक अनुभव आहे, ज्याने मला एक क्रिकेटपटू आणि एक माणूस म्हणून घडवलेलं आहे. चढ उतारांमध्ये माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल माझ्या कुटुंबाचे आभार. हा प्रवास एवढा खास बनवल्याबद्दल माझ्या सहकाऱ्यांचे आणि मार्गदर्शकांचे आभार. हा अध्याय संपवताना माझे हृदय कृतज्ञता आणि प्रेमाने भरलेले आहे. क्रिकेटने मला सर्व काही दिलेलं आहे आणि आता मी या खेळाला काहीतरी परत देण्यास उत्सुक आहे, असं अमित मिश्रा यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.